नमस्कार, माझं नाव रंजना आशिष खरपडे. माझ्या मिस्टरांचं नाव आशिष जयेश खरपडे, राहणार केळवा, तालुका जिल्हा पालघर. मूलव्याधीचा यांना त्रास होता. मग ह्यांना आम्ही पालघरला आम्ही बहुतेक दवाखाना दाखवले, तिथे आम्हाला खर्च खूप सांगितला. मग माझे मिस्टरांचे भाऊजी आहेत, त्याने आम्हाला झडपोली इथे जिजाऊ संस्थेचा दवाखाना आहे इथे आम्हाला सांगितलं. इथे आम्हाला मोफत उपचार मिळालेला आहे. सर्व मेडिकल वगैरे सर्व आम्हाला मोफत मिळालेलं आहे. इथे सर्व सुविधा वगैरे खूप छान आहे. बाहेर ऑपरेशन करायला गेलं असतं तर आम्हाला खूप खर्च आला असता, म्हणून इथे आम्हाला मोफत सर्व उपचार मिळालेले आहेत. आणि जिजाऊ संस्थेचा आणि निलेश सांबरेचा आम्ही खूप आभारी आहे.